Yes sir.
P M C Maharashtra पुरस्कृत ब्रह्मर्षी पितामह पत्री सरांच्या चरणी समर्पित श्री संत ज्ञानेश्वर पिरॅमिड ध्यान सत्रात आपणा सर्व साधकांचे हार्दिक हार्दिक स्वागत आणि धन्यवाद. तसेच यूट्यूबवर असलेल्या सर्व साधकांचे हार्दिक हार्दिक स्वागत आणि धन्यवाद. आज आपला विषय आहे ATMASHASRA आणि आपल्याला लाभलेल्या मास्टर्स आहेत pyramid masters Prashanti Deshmukh madam. आपण सर्वांनी त्यांचे टाळ्या वाजवून स्वागत करूया. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद सर, धन्यवाद मॅडम, धन्यवाद सर मास्टर्स. येस, तर मास्टर्स, पीएमसी महाराष्ट्र पुरस्कृत संत ज्ञानेश्वर ध्यान सत्रामध्ये उपस्थित सर्व मास्टर्सना कोटी कोटी आत्मवंदन. ब्रह्मर्षी पत्री सरांना, महावतार बाबाजींना, संत ज्ञानेश्वर माऊलींना कोटी कोटी आत्मवंदन करून आपण हा स्वाध्याय श्रवण करण्यापूर्वी अगदी दोन मिनिटाचं ध्यान करूया. स्वतःला शांत करून घेऊया. आहे तसं, जिथं आहात तसे, फक्त आपला श्वास आणि उच्छ्वास, येणारा जाणारा श्वास. शांत. स्वतः धन्यवाद मास्टर्स. या गोरज मुहूर्तावरील सूर्यनारायणांना नमस्कार, सर्व मास्टर्सना नमस्कार. तर मास्टर्स, आपण ATMASHASRA जे पत्रीजींचे विचार राघव तटवर्ती रा-, तटवर्ती वीर राघवराव सरांनी सुंदर ह्याच्यात, अ, मांडलेले आहेत भाषेत, आणि आपण खूप स्थिर आणि शांत मनाने श्रवण करूया.
तर देह सौंदर्य, आत्मसौंदर्य. दुनिया में सब लोग देह सौंदर्य को महत्व देते हैं, क्योंकि लोग समझते हैं कि देह वह स्वयं है. शरीर की खूबसूरती के लिए, सुख के लिए मेहनत करते हैं, उसे महत्व देते हैं. शरीर का अलंकरण करके शरीर को बलशाली और आकर्षक बनाने के लिए तरह तरह के कोशिश करते हैं. तर म्हणतायत की खर तर ह्या विश्वामध्ये प्रत्येकजण देहाच्या सौंदर्याला आसक्त आहे. देहाचं सौंदर्य कशा पद्धतीनं वाढवलं जाईल याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. मग जसं की रूप स्वरूपाचं सौंदर्य, शरीराचं सौष्ठव्य वाढवण्यातच सर्वजण वेगवेगळे प्रयत्न करत आहेत. महिलाएं शरीर को नाजुक और पतला रखने के लिए और पुरुष बलशाली बनने के लिए मेहनत करते हैं. इसके लिए हर रोज व्यायाम, योगासन, वजन उठाना, पुष्ट आहार लेना, ये सब करते हैं. स्वयं की सुंदरता और बल को देखकर गर्वित होते हैं. अपने शरीर की सुंदरता को देखकर अंदर ही अंदर खुश होते हैं. लोग घंटों तक आईने के सामने खड़े होकर अपनी खूबसूरती बढ़ाने की कोशिश करते हैं. लगभग सभी लोग ऐसा करते हैं. सर काय म्हणतायत की महिलांचं सौंदर्य म्हणजे अगदी नाजूक साजूक राहणं, पुरुषांचं म्हणजे बैठका काढणं, वेगवेगळे योगासनं करणं, असे बलशाली होण्यासाठी पुरुष प्रयत्न करतात आणि स्त्रिया नाजूक सुंदर दिसण्यासाठी प्रयत्न करतात. याचा अर्थ असा आहे की मी म्हणजे देह आहे, देह आहे ह्याच आविर्भावामध्ये मनुष्य प्राणी जगत असतो आणि मग त्या सौंदर्याला, स्वतःच्या सौंदर्याला दिवसेंदिवस वाढवण्यासाठी वेगवेगळे प्रयत्न करून घंटो तक कितीतरी आयुष्यातला वेळ फक्त स्वतःला बघण्यात, स्वतःच्या सौंदर्य वाढवण्यात आपला वेळ वाया जातो. म्हणजेच आरशापुढे उभे राहून आपला तासन तास वेळ वाया घालवतात. लेकिन मनुष्य को देह सौंदर्य के बारे में नहीं बल्कि आत्म सौंदर्य के बारे में सोचना है, क्योंकि शरीर हम नहीं है, आत्मा हमारी है. मानव में दो प्रकार है, भोगी और योगी. भोगी शरीर की सुंदरता को महत्व देते हैं, योगी आत्मा की सुंदरता को महत्व देते हैं. योगी शरीर पर अधिक ध्यान नहीं देते. शरीर चाहे काला हो या नाटा हो, अधिक ध्यान नहीं देते. लंबे बाल हो पर या कोई विकलांगता हो, उस पर ध्यान नहीं देते. सर म्हणतायत की मानव दोन प्रकारचे असतात, कुणी भोगी असतात, कुणी योगी असतात. मग भोगी असणारे आपल्याला शरीर सौंदर्यामध्येच लोलुप्त असतात, पण जे योगी असतात ते ते सतत ह्या परम शक्तीशी योग लावून म्हणजेच आत्म्याच्या सुंदरतेचे प्रयत्न करतात. आत्म्याच्या सुंदरतेसाठी प्रयत्न करणं म्हणजे काय, तर केवळ ईश्वरीय भावामध्ये स्वतःला गुंतवून घेणं. आणि जे भोगी आहेत ते मात्र छोट्या छोट्या गोष्टीचा विचार करतात. कुणी काळा आहे, कुणी गोरा आहे, कुणी छोटा आहे, कुणी बुटका आहे, अशा पद्धतीचं निरीक्षण परीक्षण करत असतात. म्हणजे त्यांचं फक्त विश्व काय असतं, भौतिक सौंदर्य. इस विषय पर पुराणों में अष्टावक्र के उदाहरण द्वारा हम जान सकते हैं. वह खूबसूरत ना होने पर भी, भिखारी होने पर भी महाज्ञानी थे. उन्होंने देह पर ध्यान नहीं दिया, उसके बारे में नहीं सोचा, हमेशा आत्म सौंदर्य के बारे में सोचते रहे, उसे ही महत्व देते रहे, इसलिए महान बन गए. इथं आपल्याला अष्टवक्रांचं उदाहरण दिलेलं आहे. जे अष्टवक्र ज्यांची गीता माणसाला खऱ्या अर्थानं स्वतःची ओळख करून देते, मानवाला आत्मज्ञानाची ओळख करून देते. मग ते कसे होते अष्टवक्र? तर ते तर आईच्या गर्भात असतानाच त्यांच्या वडिलांनी त्यांना शापित केलं होतं. जे आईच्या गर्भात असताना सुद्धा ते खूप ज्ञानी होते आणि त्यांचे वडील मात्र अतिशय बुद्धिवान, विद्वान असे ऋषी. ऋषींचं नाव मला आता आठवत नाही, कुडाल असं काहीतरी ऋषी आहेत. तर त्यांचं खूप मान्यवरापैकी एक विद्वानापैकी होते. आणि मग त्यांची एका प्रश्नावरती बहस चालू असताना ते आईच्या गर्भातून उत्तर देतात, आई वडिलांची चूक काढतात, हे असं नाही, हे असं आहे, असं सांगण्याचं धाडस करतात. आणि मग त्यावेळेला त्यांचे वडील अगदी क्रोधित होऊन गर्भातल्या बाळाला शापित करतात की तुला एवढा अहंकार आहे का, तुला तुझ्या बुद्धीचा आत्ताच तेवढा अहंकार आहे का, तू अं, टेढी उत्तरे जवाब दे रहा है, तो ज्या म्हणजे आठ ठिकाणी तू टेढा होशील असा त्यांनी, तू वाकडं बोललास तर तू वाकडा जन्मशील अशा पद्धतीचा त्यांनी शाप दिला. आणि ते जन्मताच आठ ठिकाणी वाकडे असे अष्टवक्र जन्मले. अष्टवक्रांचा सांगण्याचा इथं हेतू सरांचा काय आहे, तर अष्टवक्र दिसायला जरी आठ ठिकाणी वाकडे असतील, मनामध्ये न भरण्यासारखं रूप असेल, पण त्यांचं आत्मिक ज्ञान एवढं प्रगाढ होतं, ते एकदा सगळं त्यांची स्वतःच्या जन्माची ज्या वेळेला कहाणी जाणून घेतात त्यावेळेला त्यांच्या लक्षात येतं की त्यांचे वडील जनक राजाच्या बंदी या नावाच्या आणि त्यांना बंदिस्त केलेलं असतं. मग तिथं सोडवायला जातात ते खरं तर, पण तिथं सगळी विद्वानांची बैठक असते आणि अष्टवक्र जातात. त्यावेळेला सगळे त्यांच्याकडे बघून हसायला लागतात आणि स्वतः जनक राजा सुद्धा हसतात. मग त्यावेळेला स्वतः अष्टवक्र हसतात. मग ते सगळे म्हणतात की अरे आम्ही तुझ्यावर हसतो, तू कुणावर हसतो? तर मग त्यावेळेला अष्टवक्राने उत्तर दिलेलं आहे, मला वाटलं इथं सगळे विद्वान आहेत, आत्मज्ञानी आहेत, पण मला आत्ता कळलं की मी तर खूप अशा गौण स्तरावरील लोकांमध्ये आलेलो आहे. कारण ते फक्त चमडीला बघतात, वरच्या बाह्य सौंदर्याला बघतात. मग माझं मला जी अपेक्षा होती इथं तसं कुणीच नाही. आणि मग जनक राजांना खूप ह्या गोष्टीचा खेद वाटतो. ते माफी मागतात आणि विचारतात की आमच्याकडनं खरंच चूक झाली, आता मात्र तुम्ही मला गुरुच्या ठाई आहात आणि मला तुमच्याकडून मला आत्मज्ञानाची प्राप्ती व्हावी असं म्हणून जनक राजा खूप नम्रतेने त्यांना माफी मागतात आणि पुढं त्यांचं शिष्यत्व पत्करतात. आणि त्यांच्या शिष्यत्वातूनच त्यांना विदेही असं नाव झालं, मिळालं. विदेही म्हणजे काय? सगळे कर्म करायचे आहेत, पण त्या कर्मामध्ये अहमभाव कुठेही नाही, मी केले करता भाव नाही. प्रत्येक कर्म करायचं आहे, पण त्याच्यामध्ये आसक्ती ठेवायची नाहीये. कर्म करणारा कुणीतरी वेगळा आहे, करून घेणारा वेगळा आहे, फक्त मी त्याच्यातलं एक माध्यम आहे. हा भाव म्हणजे अ, अनासक्त बनवतो. अशा पद्धतीनं जनक राजाने त्यांचं शिष्यत्व पत्करलं आणि पुढं पुढं जनक राजा सुद्धा विदेही राजा म्हणून ओळखले जातात. शरीर को सुंदर देखने वाले हमें सुंदर समझते हैं, इससे कुछ फायदा नहीं है, लेकिन आत्म सौंदर्य को बढ़ाने से योगी लोगों ने दुनिया का उपकार किया है. वह सबको ज्ञान और आनंद बांट सकते हैं, वह आनंद से जी सकते हैं, सबको आनंद दे सकते हैं. शारीरिक सुंदरता तात्कालिक है. उम्र बढ़ते जाने से चाहे कितनी भी सावधानी क्यों ना उपयोग करो, शारीरिक सुंदरता कम ही होती जाती है, लेकिन आत्म सौंदर्य शाश्वत है. उम्र बढ़ने पर भी आत्म सुंदरता की खूबसूरती कम नहीं होती है. उसकी सुगंध व्यक्ति के गुण और व्यवहार से बाहर निकलती रहती है. शरीर सौंदर्य किती जरी सुंदर असेल तरी ते वयानुसार कमी होतो. कितीही काळजी घेतली, वेगवेगळ्या प्रकारचे आहार घेतले, व्यायाम केले, योगासनं केले, तरी सुद्धा जसं जसं वय वाढेल तसं तसं शारीरिक सौंदर्य हे बाह्य सौंदर्य नष्ट व्हायला लागतं आणि जसं जसं वृद्धत्व येईल तसं तसं सौंदर्य कमी व्हायला लागतं. पण आत्मिक सौंदर्य असं आहे का? तर नाही. जसं आपण आत्मज्ञानातलं सौंदर्य घेतो, आत्म्याचं सौंदर्य वाढवतो, त्याच्यातून दिवसेंदिवस हे वाढणारं सौंदर्य आहे, कारण हे सौंदर्य म्हणजे शाश्वताचं सौंदर्य आहे. जसं जसं अभ्यास वाढेल तसं तसं ते वाढणार आहे दिवसेंदिवस. मग भौतिक सौंदर्यामध्ये न अडकता आंतरिक सौंदर्यासाठी आपण काय करावं, तर ह्या ध्यानातून आपण त्या आंतरिक सौंदर्याचा मार्ग शोधावा आणि ते दिवसेंदिवस सौंदर्य वाढत राहणार आहे. तर आपण काय करावं, भौतिक सौंदर्यात न अडकता आंतरिक म्हणजेच आत्मिक सौंदर्यासाठी आपण प्रयत्न करावा. शारीरिक सौंदर्य रोग और दुख का निवारण नहीं कर सकता, लेकिन आत्म सौंदर्य रखने वाले लोग सेहतमंद और आनंदित रहते हैं. आता हा फरक सर काय म्हणतात, जिथं शारीरिक सौंदर्य असतं तिथं त्या लोकांच्या हातात नसतं की मला आजार येऊ नये किंवा मला कुठली व्याधी लागू नये, हे हातात नसतं. कारण त्यांना हे आनंद स्वरूप काय आहे किंवा आतील शांती काय आहे ह्याचा थोडाही गंध राहत नाही. ते भौतिक जगताच्याच ह्याच्यामध्ये गुरफटलेले असतात. कुणीतरी प्रशंसा प्रशंसा केली खुश होणं, कुणीतरी छोटीशी टीका केली की त्याच्यामध्ये स्वतःला दुःखी करून घेणं. आजही आपण अवतीभोवती बघतो, खूप एक तास स्वतःला नटवण्यामध्ये वेळ घातला, खूप सुंदरपणे तयार होऊन आपण बाहेर पडलो. कदाचित महिलांमध्ये असा प्रश्न असतो आणि कुणीतरी तिकडून म्हणले की नाही हो आजची फार काही साडी चांगली नाही दिसत, तर महिलेचा तिथंच सगळा मनाची निराशा तयार होते. कारण भौतिक सौंदर्य नेहमीच इतरांच्या ओपिनियनवर, इतरांच्या दृष्टीवरती अवलंबून असतं. कुणीतरी आपल्याला सुंदर म्हणावं यावरती अवलंबून असतं. पण आंतरिक सौंदर्य असं नसतं. आंतरिक सौंदर्य म्हणजे काय, तर मूळ स्रोत काय आहेत याच्याकडे जातो. म्हणजेच माझं स्वरूप नेमकं काय आहे, मी आनंद स्वरूप आहे, मी शांत स्वरूप आहे, मी प्रेम स्वरूप आहे. ह्या स्वतःच्या स्वरूपाची ज्या वेळेला ओळख होते त्यावेळेला बाहेरून कुणी आपलं कौतुक करावं किंवा आपली टीका करावी, आपली निंदा करावी, ह्या बाह्य गोष्टीसाठी कधीही आत्मिक आनंदातला व्यक्ती लक्ष देत नाही. तो आपल्याच आनंदात राहतो. मग याचा परिणाम कशावर होतो? जो सतत आनंदी असतो, जो सतत शांत असतो, त्याला कुठलीही व्याधी, कुठलाही आजार परेशान करू शकत नाही. याच्या उलट जो बाह्य सौंदर्यामध्ये अडकलेला आहे त्याची व्याप्ती खूप मर्यादित आहे. फक्त माझं सौंदर्य मला इतरांना छान दिसावं म्हणून तेवढंच जर मनाचा विचार असेल, मला फक्त शारीरिक माझ्या बलशालीला लोकांनी माझी वाहवा करावी असं जर असेल तर ती व्यक्ती कुठल्याही आजाराने, छोट्या छोट्या आजाराला बळी पडते.
हाँ, देह सौंदर्य वाले लोगों के गुण और आदत बदलते नहीं है, लेकिन आत्मा की सुंदरता जैसे जैसे बढ़ती है वैसे वैसे बुरे गुण दूरे हो दूर होते हैं और अच्छे गुण प्राप्त होते हैं. आता आपण सुद्धा बघतो, ध्यानात आल्यापासून आपण आपल्याला स्वतःला आपले काही बदल जाणवून येतात. कुणीतरी येऊन आपल्याला एखाद्या गोष्टीवरती टीका जरी केली तरी आपण शांतपणे ऐकून घेतो. कदाचित त्या गोष्टीतील व्यंग असेल तर तो काढून टाकण्याचा प्रयत्न करतो आणि काही नाही, कदाचित त्या व्यक्तीने जरी बोललं आणि आपण केलेलं काय जे कार्य आहे ते जर व्यवस्थित असेल तर आपण मनाला न लावून घेता शांतपणे सहजपणे त्याचं ओपिनियन ऐकून घेतो. कुठल्याही बाबतीत आता आपण काय करतो, सहज प्रतिसाद प्रतिक्रिया देण्यापेक्षा आपण प्रतिसाद देण्याच्या प्रयत्नात असतो. आणि कारण आपल्या अध्यात्माचा एकच पहिला शब्द आहे की मी कोण आहे याची जाणीव सतत ठेवायची आहे. मी कोण आहे, मी का आलो आहे इथं पृथ्वीवरती, माझं कार्य काय आहे, ह्या प्रश्नांची ज्या वेळेला आपण आत्मिक लेवलला ओळख करून घेतो त्यावेळेला बाह्य कुठलेच दुःख आपल्याला दुःखी करू शकत नाही. चाहे शरीर कितना भी सुंदर हो क्यों ना हो, सत्य को पहचान नहीं पाता है, धर्म का आचरण नहीं कर पाता है, लेकिन आत्म सौंदर्य वाले लोग धर्म से अपना जीवन बिताते हैं, शक्ति का आचरण करते हैं. इसलिए सभी को आत्मसुंदरता की महानता जाननी है, आत्मसुंदरता बढ़ाने की कोशिश करनी है. सगळ्यामधला निचोड आहे. पी एस एस एमचं ध्येयच हे आहे, स्पिरिच्युअल सायंटिस्ट म्हणजे आध्यात्मिक हे विज्ञान जाणून घ्यायचं आहे. मग आध्यात्मिक विज्ञान म्हणजे काय, तर बाहेरून आतला प्रवास आहे. आपण भौतिक जगात खूप हरवले गेलो होतो. आपण गुगलवरती सर्च करून संपूर्ण विश्व जाणू शकतो, पण स्वतःला जाणण्यासाठी केवळ आणि केवळ ध्यान हाच मार्ग आहे. आणि ह्या सुंदर मार्गातून आता आपल्यावरील एक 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 लेअर लेअर कमी होत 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 जातो जातात आणि आपण खरं स्वतःला जाणून घेण्याच्या मार्गावरती जायला लागतो. जसं की हाँ, शरीर को सुंदर रखने के बारे में सबको पता है, लेकिन आत्म सुंदरता के बारे में बहुत कम लोग जानते हैं. साधारण लोग नहीं नहीं जानते हैं. आत्म सौंदर्य बढ़ाने के, के लिए केवल एक ही मार्ग है, ध्यान करने से अवश्य आत्मसुंदरता बढ़ेगी. आत्मिक सौंदर्य बढ़ाने का मतलब भगवान के गुण और लक्षण प्राप्त करना है. आता सर काय म्हणतात, आप ही भगवान हो, आप ही ईश्वर हो.
तर सरांनी असं म्हटल्यानंतर आपल्यालाही वाटायचं नवीन नवीन ऐकल्यानंतर की देव तुम्हीच आहात, तुमच्यामध्येच देव आहे. मग खऱ्या अर्थानं ज्या वेळेला आपण ध्यान करायला लागलो, वेगवेगळे स्वाध्याय ऐकायला लागलो, वेगवेगळ्या शेअरिंग मधून अनुभव ऐकायला लागलो, त्यावेळेला खरंच कळू लागलं की आशीर्वाद देणारा बाहेर कुठेही नाही, तर आशीर्वाद देणारा आपल्यामध्येच आहे. मग हे खरंच आपण सहज बोलतो, इतकं सहज आहे का? तर नाही. आपल्याला ध्यानामुळं काय झालं, आपल्या प्रत्येक शब्दावरती, आपल्या वाणीवरती, आपल्या भावनेवरती आपण खूप जागरूकतेनं विचार करू लागलो. मग ही जादू कशामुळे आली? तर ध्यानामुळे आपल्यामधील ही प्राणशक्तीची वाढणारी प्राणशक्ती, तसेच आपण अनेक अविचाराने, दुर्विचाराने ग्रासले गेलो होतो, त्या विचारांना आपसुकच आपण बाहेर काढू शकलो आणि आपल्याला निर्विचार मनाचं सानिध्य, सज्जन सांगत्य आवडू लागलं. निर्विचार मन ज्यावेळेला असतं तर त्याचं मूळ अस्तित्व काय असतं? आनंद स्वरूप, शांत स्वरूप, प्रेम स्वरूप. आणि मग आपल्याला आपले संकल्प कळू लागले, आपल्या आपला संवाद कसा असावा याबद्दलची जागरूकता आली आणि एकमेकाबद्दलचा भाव काय असावा हे कळू लागलं. स्वीकार भाव म्हणजे काय, समर्पण भाव म्हणजे काय हे आपल्याला कळू लागलं. पण त्याची पहिली पायरी काय आहे तर ध्यान. हमारे मन में संदेह आ सकता है कि हमारे आंखों को शारीरिक सौंदर्य दिखाई देता है, लेकिन आत्म सौंदर्य कैसे दिखाई देगा? आत्म सौंदर्य लोगों के बात करने का तरीका, व्यवहार, उनके द्वारा किए जाने वाले कार्य से पता लगता है, लोगों के संस्कार से पता चलता है, लोगों के विचारों से पता चलता है, क्योंकि आत्म सुंदरता प्राप्त करने वाले लोग बातें, कार्य, धर्म और सत्य पर निर्भर होते हैं. सर काय म्हणतात इथं, आत्मसुंदरता आहे खरं. आपण काय करतो, सुंदरता क्षणिक आपल्याला दिसून जाते की अगदी कुठंतरी समोर एखादी सुंदर व्यक्ती चालली तरी आपलं मन आपोआप तिकडे आकर्षिलं जातं. पण आत्मिक सौंदर्य सौंदर्य कधी कळायला लागतं? ती व्यक्ती ज्या वेळेला समोर येते, त्या व्यक्तीचं आचरण, त्या व्यक्तीचं एक संवाद किंवा बोलण्याचा लहेजा, नम्र भाव आणि एकमेकाशी संवाद साधण्याची पद्धती, तो बोलायला लागल्यानंतर त्याचे विचार, हे सगळं बघितल्यानंतर आपोआपच आपल्याला त्या व्यक्तीबद्दल एक आदरभाव निर्माण होतो. आणि म्हणून सर म्हणतात की भौतिक सौंदर्य डोळ्याला दिसतो आणि आत्मिक सौंदर्य हे जाणीवेला दिसतं. त्याला तिथं आपण जाणून घ्यावं लागतं, तर आपल्याला ते दिसून येतं. म्हणजे काय, सर म्हणतात की त्यांच्या बोलण्यातून, कार्यातून धर्म, सत्य या गोष्टी आपल्याला दिसू लागतात. आता धर्म म्हणजे काय बरं? धर्म दिसण्याची गोष्ट आहे का? तर धर्म दिसण्याची गोष्ट नाही, तर त्यांच्या प्रत्येक कृतीमधून दिसून येते. आता आपल्याच पी एस एस एम मध्ये आपण कधी कुठल्याही कार्यक्रमात ज्या वेळेला एकत्र